विधानसभेच्या जागा वाटपावरून महायुतीत रस्सीखेच. अजित पवारांची राष्ट्रवादी ऐंशी ते नव्वद जागा लढणारच, भुजबळांचा निर्धार. जागा वाटपाचा अंतिम निर्णय लवकरच होईल, अजित पवारांची प्रतिक्रिया. मंत्री तानाजी सावंतांवर मुख्यमंत्री शिंदेंची नाराजी. राष्ट्रवादीसोबत मांडीला मांडी लावून बसलो तरी उलट्या होतात, सावंतांचं वादग्रस्त वक्तव्य शिंदे समज देणार. पंतप्रधान मोदींनी काल राजकीय माफी मागितली, मात्र महाराष्ट्र माफ करणार नाही. राऊतांवर मोदींची टीका, तर महायुती विरोधात आंदोलनावर महाविकास आघाडी ठाम. महाविकास आघाडीच्या उद्याच्या आंदोलनाला पोलिसांकडून परवानगी नाही. परवानगीसाठी महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ पोलीस आयुक्तांची भेट घेणार. महाविकास आघाडी आंदोलनावर ठाम. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी अटकेतील आरोपी चेतन पाटीलची पोलिसांकडून चौकशी. चेतन पाटीलला पाच सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. मनोज जरांगे आज मालवणमध्ये मुक्कामी असणार. उद्या पायी चालत राजकोट किल्ल्यावर जाणार. पुतळा पडलेल्या ठिकाणाची करणार पाहणी. नागपुरातील लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्याला मुख्यमंत्री शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवारांची उपस्थिती. लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्याला महिलांची मोठी गर्दी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची जनसंवाद यात्रा कटोलमध्ये. अनिल देशमुखांविरोधात दादा तगडा उमेदवार देण्याच्या तयारीत, जोरदार सामना रंगणार.